2019मध्ये जेफ्री एपस्टाईनचा तुरुंगात मृत्यू झाला आणि त्यासोबतच अनेक प्रश्न मागे राहिले. त्याच्या मृत्यूमुळे एकच खळबळ उडाली आणि मागणी जोर धरू लागली, त्याच्या शक्तिशाली मित्रांच्या नेटवर्कबद्दलचं सत्य बाहेर यावं. आणि याच मागणीमुळे इतिहासातील सर्वात मोठं डॉक्युमेंट रिलीज झालं. तर आज आपण याच फाईल्समधून नक्की काय उघड झालं हे सविस्तरपणे पाहणार आहोत. तर गोष्ट आहे 2019ची. अब्जाधीश जेफ्री एपस्टाईन, ज्याच्यावर लैंगिक तस्करीचे अत्यंत गंभीर आरोप होते, तो खटल्याची वाट पाहत होता, पण अचानक तो तुरुंगातच मृतावस्थेत सापडला. त्याच्या मृत्यूनंतरचं जणू एक वादळच उठलं. त्याच्यासोबत कोणती रहस्य दपले गेली. लोक त्याच्या शक्तिशाली मित्रांच्या नेटवर्कबद्दलचं सत्य जाणून घेण्यासाठी अधीर झाले होते. त्यांना फक्त उत्तरं हवी होती. आणि मग अनेक वर्षांच्या सततच्या दबावानंतर अखेर तो दिवस आला. 2026मध्ये अमेरिकन सरकारने लाखो कागदपत्र सार्वजनिक केली. चला तर मग या विश्लेषणात आपण पाहूया की त्या फाईल्समधून नेमकं काय समोर आलं. ठीक आहे, तर आपण या प्रकरणाच्या मुळाशी जाऊया. सगळ्यात आधी हे समजून घेऊया की या फाईल्सची इतकी तीव्र मागणी का झाली होती. हे बघा, लोकांचा संशय का वाढला हे यातून स्पष्ट होतं. 2008मध्ये त्याला इतक्या गंभीर आरोपातून फक्त 13 महिन्यांची शिक्षा झाली. मग 2019मध्ये पुन्हा नवीन त्याहून गंभीर आरोप लागले आणि अटक झाली आणि मग अचानक त्याचा तुरुंगातच गूढ मृत्यू. या सगळ्या घटनांमुळे लोकांना वाटू लागलं की पडद्याआड नक्कीच काहीतरी मोठं लपवलं जातंय.
आणि ह्याच वाढत्या संशयामुळे सत्याची मागणी जोर धरू लागली. सरकारवर प्रचंड दबाव आला की या प्रकरणाशी संबंधित सर्व रेकॉर्ड्स सार्वजनिक केले जावेत.
हे प्रकाशन काही आपोआप झालेलं नाहीये बरं का. आधी लोकांचा आणि मीडियाचा प्रचंड दबाव वाढला. मग नोव्हेंबर 2025मध्ये काँग्रेसने एपस्टाईन फाइल्स ट्रान्सपरन्सी ॲक्ट नावाचा कायदाच मंजूर केला. त्यावर राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी सही केली आणि अखेर जानेवारी 2026मध्ये न्याय विभागाने या फाईल्स प्रसिद्ध केल्या. म्हणजे हा सगळा परिणाम होता सार्वजनिक दबावाचा आणि एका नवीन कायद्याचा.
आणि आता जरा या आकड्याकडे बघा, तब्बल 35 लाखांपेक्षा जास्त पानं. हो, इतकी कागदपत्र, हजारो व्हिडिओ आणि फोटो सार्वजनिक करण्यात आले. विचार करा, हे किती मोठं आणि महत्त्वाचं प्रकाशन होतं.
चला, आता थेट या कागदपत्रांच्या आत डोकावूया आणि पाहूया की या प्रचंड डेटा डंपमध्ये नक्की काय होतं, जे अनेकांच्या अपेक्षेपेक्षा खूपच वेगळं निघालं. तर या फाईल्समध्ये नेमकं काय काय होतं? यात होते ईमेल्स, टेक्स्ट मेसेजेस, एफबीआयचे अंतर्गत मेमोज, एप्स्टीनच्या प्रॉपर्टीजवर काढलेले फोटोज, त्याच्या प्रायव्हेट जेट्सचे फ्लाईट लॉग्स, पीडितांची साक्ष आणि त्याचं अपॉइंटमेंट कॅलेंडर. म्हणजे हा काही एकच रिपोर्ट नव्हता, तर अनेक वर्षांच्या तपासात गोळा केलेल्या वेगवेगळ्या पुराव्यांचा एक प्रचंड मोठा आणि गुंतागुंतीचा संग्रह होता.
आणि मग आला सर्वात मोठा आणि धक्कादायक खुलासा. न्याय विभागाने स्पष्टपणे सांगितलं की ह्या फाईल्समध्ये कोणतीही गुप्त ग्राहक यादी किंवा ब्लॅकमेल टेप्स नाहीत. हो, ज्या एका लिस्टची जगभर चर्चा होती, ती लिस्टच अस्तित्वात नव्हती.
पण एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. पीडितांची ओळख आणि त्यांची प्रायव्हसी जपण्यासाठी यातली बरीचशी माहिती रिडॅक्ट केली होती, म्हणजे काळ्या शाईने झाकण्यात आली होती. कायदेशीर आणि नैतिक कारणांमुळे हे गरजेचं होतं.
तर मग जर लिस्ट नव्हती तर काय होतं? एका सोप्या यादीऐवजी या कागदपत्रांमधून समोर आली ती एपस्टाईन आणि शक्तिशाली लोकांच्या संबंधांची एक गुंतागुंतीची कहाणी, एक मोठं जाळं. उदाहरणार्थ डोनाल्ड ट्रम्प. त्यांचं नाव 1990च्या दशकातील फ्लाईट लॉग आणि ईमेल्समध्ये हजारो वेळा आलंय. अर्थात एफबीआयनी नोंदवलेल्या अनेक आरोपांमध्ये काही तथ्य आढळलं नाही.
आणि इथे एक गोष्ट पुन्हा एकदा लक्षात ठेवायला हवी. कुणाचं नाव या डॉक्युमेंट्समध्ये असणं हा त्यांच्या गुन्ह्याचा पुरावा नाही.
तसंच माजी राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन यांचंही नाव ईमेल्समध्ये वारंवार आलं आहे आणि एपस्टाईनच्या प्रॉपर्टीजवरचे त्यांचे फोटोही आहेत. पण या फाईल्समधून त्यांच्यावर कोणताही नवीन गुन्हा दाखल झाला नाही. पुन्हा एकदा सांगतो, हे उल्लेख फक्त त्यांचा एपस्टाईनशी संबंध होता हे दाखवतात, पण त्यातून कोणताही गुन्हा सिद्ध होत नाही.
आणि ही यादी बरीच मोठी आहे. Prince Andrew, Elon Musk, Bill Gates, Larry Summers, Steve Bannon, अगदी नॉर्वेच्या क्राऊन प्रिन्सेसचंही नाव आहे. राजकारण, टेक्नॉलॉजी, फायनान्स आणि राजकारण्यांपर्यंत हे नेटवर्क पसरलेलं होतं. यांचे संबंध बहुतेक सामाजिक किंवा व्यावसायिक होते.
तर मग आता सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे येऊया. ऑनलाईन जगात जे गैरसमज पसरले होते आणि या कागदपत्रामधून जे वास्तव समोर आलं, त्यांची आता थेट तुलना करूया. सगळ्यात मोठा गैरसमज होता की एक गुप्त ग्राहक यादी बाहेर येईल आणि मोठमोठ्या लोकांना अटक होईल. पण वास्तव काय आहे? अशी कोणतीही लिस्ट अस्तित्वात नाही. समोर आलंय ते फक्त संबंधांचं एक जाळं आणि नावाचा उल्लेख हा काही गुन्ह्याचा पुरावा नसतो.
दुसरा गैरसमज होता की या फाईल्समधून एपस्टाईनचं मोठं ब्लॅकमेलिंग रॅकेट उघडं पडेल. पण प्रत्यक्षात प्रसिद्ध झालेल्या डॉक्युमेंट्समध्ये ब्लॅकमेलिंगचा कोणताही ठोस पुरावा सापडलेला नाही आणि अजूनही बराचसा भाग हा संपादित आहे.
तर मग खरं प्रकरण काय आहे? हे डॉक्युमेंट्स कुठल्याही गुप्त कटाबद्दल सांगत नाहीत. उलट ते एका अशा सिस्टीमबद्दल सांगतात ज्यामुळे एका श्रीमंत आणि एक शक्तिशाली गुन्हेगाराला त्याचे संबंध आणि पैसा वापरून अनेक दशकं कायद्याच्या कचाट्यातून सुटता आलं. हीच खरी धक्कादायक गोष्ट आहे.
तर ह्या फाईल्स आता सार्वजनिक आहेत, पण अनेक प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. ह्या प्रकाशनाने काही उत्तरं दिली, पण त्याचवेळी न्याय आणि शक्तिशाली लोकांच्या जबाबदारीबद्दल अधिक गंभीर प्रश्न निर्माण केले आहेत. बराचसा भाग अजूनही संपादित असताना ही खरी पारदर्शकता आहे की फक्त त्याचा एक आभास, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.